जर थोडं आधी केलं असतं तर चाकरमान्यांना काही दिलासा मिळाला असं वाटतं.
आता आज त्यांनी पाहणी केलेली आहे. गणपती आता आठवड्याभरात येणार आहे. आता त्यांनी काही जरी केलं तरी चाकरमान्यांना काही दिलासा मिळणार नाही. हा सरकारचा गलथान कारभार आहे आणि काही ठिकाणी जे पंतप्रधानांचे मित्र जे या क्षेत्रामध्ये उतरलेले आहेत, उदाहरणार्थ जर आपण पुणे कागल रस्त्याचं पाहिलं तर त्या रस्त्याची सगळी जबाबदारी ही अनिल अंबानी यांचा नुकतंच दिवाळा निघालेला आहे. त्यांना शेअर बाजारामध्ये घोटाळा केल्यामुळं पाच वर्षापर्यंत त्यांना शेअर बाजारामध्ये येता येणार नाही अशा अनिल अंबानींना निम्मा रस्ता दिलेला आहे आणि बाकीचा निम्मा रस्ता हा अदानी दिलेला आहे. अदानींना अनिल अंबानींना हायवे बांधण्याचा किती अनुभव आहे लोकांना सगळ्यांना माहिती आहे. फक्त आपल्या मित्रांना प्रॉफिट मिळावा म्हणून हे रस्ते दिले जातात. मला वाटतं नितीनजी गडकरी यांचंही याबद्दल काही चालत नाही, कारण वरूनच निर्णय होतात. खरं म्हणजे हा महामार्गाचा प्रश्न आहे. राज्य सरकार काय करणार मला माहिती नाही. राज्य सरकार फक्त कॉन्ट्रॅक्ट देणं आणि त्यातून कमिशन घेणं या पलीकडे काही फार काम करताना दिसत नाही. त्यामुळं मला वाटतं चाकरमान्यांना आणखी एका गणपतीची वाट बघावी लागेल, पण लवकरच सरकारमध्ये परिवर्तन होणार आहे. आणि मी आश्वस्त करू इच्छितो की येणारं सरकार, महाविकास आघाडीचं सरकार, हे प्राधान्यानं या महामार्गाकडे लक्ष देईल आणि ही जी कमिशनखोरी विभागा विभागामध्ये वाढलेली आहे त्याला आळा घालण्याचा प्रयत्न करेल.
महायुतीमध्ये स्फूट पाहायला मिळते, विशेष करून वडगाव शेरी मतदारसंघ आहे पुण्यातला, त्याच्यामध्ये भाजप विरुद्ध राष्ट्रवादी असा अनेक लेवलचा वाद पाहायला मिळतो. आज
मी आता पुण्याच्या स्थानिक उमेदवारीबद्दल बोलणार नाही मी, पण महाविकास आघाडीमध्ये जे एकमत आहे, जे समन्वय आहे आणि जे आमची खुली चर्चा होती, मैत्रीपूर्ण वातावरणामध्ये आमचं काम चाललेलं आहे, त्या विरोधामध्ये महायुतीमध्ये धुसफूस, मग त्यामध्ये एका घटकाला काढून टाकायचं का, त्याच्यामुळे नुकसान झालं का, ही चर्चा उघडपणे पुण्यात चाललेली आपण ऐकतोय. मला वाटतं असं काही वातावरण महाविकास आघाडीमध्ये नाही आहे, युतीमध्ये आहे. कारण लोकांना आज सरकारमध्ये बदल होणार आहे, सत्तांतर होणार आहे, महाविकास आघाडीचं सरकार Maharashtra त येणार आहे याची खात्री पटलेली आहे. म्हणूनच केंद्र सरकारला Maharashtra ची निवडणूक पुढे ढकलावी लागली. नाहीतर हरियाणा आणि Maharashtra च्या निवडणुका एकत्र होताना आपण पाहिलेलं आहे. मतदारसंघाची पुनर्रचना झाल्यानंतर ज्या ज्या निवडणुका झाल्या दोन हजार नऊची असेल, चौदाची असेल, दोन हजार एकोणीसची असेल, त्या दोन्ही निवडणुका हरियाणा आणि Maharashtra च्या एकत्र झाल्या. पण यावेळेला मात्र Maharashtra ची निवडणूक अनिश्चित काळाकरता पुढे ढकललेली आहे. अशी चर्चा आहे की कदाचित Maharashtra त राष्ट्रपती राजवट लावून निवडणूक आणखी पुढे ढकलायचा प्रयत्न होईल. त्यांना भारतीय जनता पक्षाला आशा आहे की कदाचित काही अटकली करून हरियाणामध्ये जर सरकार त्यांचं टिकवता आलं तर त्याचा परिणाम Maharashtra त होईल. पण हरियाणाचे सरकार राहणार नाही, Maharashtra तले सरकार राहणार नाही, झारखंडचे राहणार नाही आणि जम्मू काश्मीरमध्ये देखील दारुण पराभव झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याचाच परिणिती ही पुढच्या वर्षभरा पुढच्या सुरू वर्षाच्या सुरुवातीला मोदी सरकार गडगडेल. ज्या प्रकारे अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार तेरा महिन्यात गेलं होतं त्याची पुनरावृत्ती होताना मला दिसते.
बाबा, एक तुम्ही काल पोर्शे अपघाताचा उल्लेख केला की एकूण वेल कनेक्टेड राजकीय कनेक्टेड असलेल्या एका व्यक्तीला वाचवण्याचा प्रयत्न होतो, तर तो कोण आहे, त्याचं नाव जाहीर का होत नाहीये आणि कोणी वाचवण्याचा प्रयत्न केलाय? याशिवाय पुणे पोलिसांच्या अनेक कृती देखील या निमित्तानं उघडकीस आल्या होत्या. तिथल्या स्थानिक खासदारांची त्यांनी चौकशी केली आणि जवळपास महिनाभर याची माहिती त्यांनी कुणालाच दिली नाही.
आमदार.
याच्यामध्ये नेमकं काय लपवण्याचा प्रयत्न होतो?
आता असं आहे की एक उच्च पदस्थांनी बेकायदेशीर काम कारवाया करून आपल्या संपत्तीचं उघड प्रदर्शन करून जो काही प्रकार श्रीमंतांचा जो प्रकार चाललेला आहे त्याला जो राजाश्रय मिळतोय तो निंदनीय आहे. आज पोर्शे अपघाताची गोष्ट असेल पुण्यातली किंवा बदलापूरला झालेला जो प्रकार असेल त्यामध्ये कुठेतरी राजकीय दृष्ट्या संबंधित असलेल्या उच्च पदस्थांना वाचवण्याचा पोलिसांवर दबाव आलेला दिसतो. आणि ही कुठेही झालं तर कायदा सुव्यवस्था जर श्रीमंतांना वेगळा न्याय आणि गरिबाला वेगळा न्याय अशी जर परिस्थिती राहिली तर मग Maharashtra चं दुर्दैव आहे, आपल्या जनतंत्राचं लोकशाहीचं दुर्दैव आहे.
सर, कोण वाचवते आणि कोणाला वाचवते याची नावं का जाहीर करत नाही जेवढी आहेत?
आणि हे सगळ्या लोकांना सगळ्या लोकांना माहिती आहे. हे नेहमी सत्ताधारी पक्षाचे संबंधित आहेत. जर विरोधी पक्षाचं कोण असतं तर एका मिनिटात सरकारने नावं जाहीर केली असती.
कर्नाटक
तर त्यांच्या मित्रांना वाचवायचा प्रयत्न उघड उघड प्रयत्न आहे.
कर्नाटकमध्ये काँग्रेसचे आमदार आहेत, त्यांनी असं म्हटलं की भाजपने शंभर कोटींची ऑफर दिली लोटससाठी. सतत असे प्रयत्न होताना दिसत आहेत. कर्नाटकमधून आणखी एका आमदाराचा तुमचा हा दावा समोर.
नाही, आता हे पहा, कोणी कितीही ऑफर केली काय केली ह्यात मला जायचं नाही, पण ज्या प्रकारे.